BR news चॅनलच्या कार्यालयात वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे आणि ट्रॅफिक अंमलदार यांच्या हस्ते गणरायाची पूजा करण्यात आली.
शनिवारी वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र भंडारे यांच्यासह वरिष्ठ कर्मचाऱ्यांनी BR news चॅनलच्या कार्यालयात श्रींच्या आरतीसाठी आपली हजेरी लावली. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र भंडारे, शशिकांत धेंडे, नरेंद्र बाबर, मनोज जयवीर, अमोल सोनवणे, पवन म्हसे, Vicky Rathod, police head constable Santosh Phutane आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. याप्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र भंडारेजी यांनी सोलापूरच्या नागरिकांना बाप्पांनी सद्बुद्धी द्यावी आणि सर्व वाहतुकीचे नियम सांभाळावेत असा सल्ला दिला आणि सोलापूरचे नागरिक अतिशय व्यवस्थित पद्धतीने या नियमांचे पालन करतील अशी अपेक्षा व्यक्त केली.
नमस्कार. यंदाच्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं मला बी आर न्यूजवाल्यांनी बोलवलं, त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो आणि बी आर न्यूज चॅनल आणि सोलापूरकरांना गणपती उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण मी शहर वाहतूक शाखेत आहे, त्यामुळं सर्व सोलापूरकरांनी वाहतूक शाखेचे जे काही कर्मचारी आहेत त्यांना सहकार्य करावं आणि वाहतुकीचे नियम पाळावे, जेणेकरून त्यांना दंड वगैरे मारण्याचा प्रसंग आमच्यावर येऊ नये, यासाठी सगळ्यांना विनंती करतो आणि गणपती बाप्पालाही विनंती करतो की त्यांना सद्बुद्धी देवो. पुन्हा एकदा सगळ्यांना सोलापूरकरांना आणि बी आर न्यूजवाल्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
याप्रसंगी BR news चॅनलच्या कार्यकारी संपादक अश्विनी तडवळकर, पत्रकार आदित्य केंगार, मुजम्मिल शहानूरकर, पत्रकार आकांक्षा सोनवणे, यश वाघमोडे आदी मंडळी उपस्थित होती.